या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी, ज्यांनी जवळपास 3 वर्ष अतिशय पारदर्शक असा कारभार आणि शिक्षकांना कसं हाताळायचं ही त्यांच्याकडे शिकावं लागतं, असे गट शिक्षणाधिकारी आदरणीय सुरेशजी गायकवाड साहेब, तसेच अनसरवाडा बीटचे विस्तार अधिकारी आदरणीय दाडगे साहेब, तसेच निलंगा आणि पानचिंचोली केंद्राचे केंद्रप्रमुख धुमाळ सर, तसेच ज्यांचं आपण भाषण ऐकणार आहोत असे सतीश हानेगावे सर, तसेच या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय पेटकर सर, तसेच आमचे मित्र आदरणीय मोरे साहेब, तसेच आर्थिक नाडी ज्यांच्याकडे आहे असे अनसरवाडा केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक प्रतापजी सोमवंशी, तसेच ज्यांनी आपले मुलं शिक्षक व्हावं अशी धारणा करून ज्यांनी दोन शिक्षिका केल्या असे वडील मोरे साहेब.
शिंदे, शिंदे साहेब.
हां, चार. हां, शिंदे साहेब, तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी. ॲक्च्युअल जर इथल्या अनसरवाडा केंद्रामध्ये मी बघितलो की अगोदर शिंदे मॅडमचं सांगतो. शिंदे मॅडमचा मी जवळपास 9-10 महिन्याचा काळ केंद्रप्रमुख म्हणून होतो. मी ज्या ज्या वेळेस मी त्या शाळेला भेट द्यायला गेलो साहेब, अचानक जात होतो, मी काही सांगून जात नव्हतो, परंतु मॅडम वर्गावरच राहायचे. दिलीपरावला काम राहायचे बाहेरले, इकडं तिकडं बघत राहायचे, बाहेरचे गावचे इकडं तिकडं किंवा शाळेचं काही टपाल वगैरे, परंतु मॅडम मात्र वर्गावर वर्गावर अध्यापनच करायला बघितलं. कारण ही मॅडमचं एक वैशिष्ट्य होतं की आपली मुलं शिकले पाहिजेत अशी तळमळ मॅडमची दिसून आली. ज्या ज्या वेळेस मी गेलो त्यावेळेस मॅडम वर्गावर शिकवताना बघितली. अशा मॅडम अतिशय स्वभाव प्रामाणिकपणा आणि अशा दोन महिला शिक्षिका आदरणीय शिंदे साहेबांनी दिल्या आहेत. कारण दोन्ही आदर्श आहेत, कारण त्यांचा मी मुख्याध्यापक होतो एक वर्ष दादगीचा शिंदे मॅडमचा, तिथे बी एक वर्षाचा कालावधी माझा होता. अशा दोन्ही मुली अतिशय आदर्श शिक्षिका असा काम करणाऱ्या होत्या. आणि दुसरे सगर सर म्हणल्यानंतर साहेब, असला प्रामाणिक माणूस आपल्या BRCला म्हणजे केंद्रप्रमुख सापडत नाही. कारण आपली गुंजऱ्याला घटना झाली आणि साहेबांना बैठक बोलवली की सर्व शिक्षकांना, तालुकाभर शिक्षकांना काहीतरी निधी द्या. मग सर्व शिक्षक संघटना आणि सर्व शिक्षकांना 500-500 रुपये द्यायचं ठरलं आणि सगळ्यांनी जमा बी केली. आणि जर रक्कम जमा झाली आहे, थोडे दिवसात साहेबांनी आमदार साहेबांची तारीख घेऊन वाटप होती. परंतु सगर सरनं सर्वात आधी पैसे काढून दिले. आमच्या शिक्षण विभागामधले सर्वातीला अगोदर सगर सरनं, सर हे काही माझी निधी घ्या. ही त्यांचा प्रामाणिकपणा.
बरोबर.
कारण प्रशासनामध्ये आम्ही काय करतो, कोण दिले का बघू, पुन्हा देऊ, पुन्हा देऊ. मी बी स्वतः दिली अजून सांगितलं, कारण द्यायचे मी तर देणार, परंतु मी आधी बघितलो कोणी आहे, परंतु सगर सर आधी आले आणि हो का सर, हे माझे पैसे घ्या, मी तर जास्त देतो, तसा विषय नाही, परंतु असा एक प्रामाणिक माणूस. आणि साहेबांनी त्यांना एक थोडा दिवस एक काहीतरी सावरीची काहीतरी ऑर्डर दिली, सावरीत सगळीकडे भेट द्यायला निघाली, तात्पुरतं.